नमस्कार मित्रांनो, आज आपण संख्या मालिकेचे प्रश्न सोडवायला शिकणार आहोत. संख्या मालिका सोडवताना सर्वात आधी दिलेल्या सर्व संख्या लक्षपूर्वक पहा. त्यानंतर म्हणजे सलग दोन संख्यांमधील फरक तपासायचा आहे. जर फरक समान असेल तर संख्या मालिका सोपी असते बरं का. तर आपण प्रश्न सोडवायला घेणार आहोत आणि अगोदर प्रश्न नीट पाहायचा आहे मित्रांनो, कारण बरेच विद्यार्थी प्रश्नच नीट पाहत नाहीत आणि त्याच्यामुळं तो प्रश्न त्यांना अवघड वाटतो. आता ह्या प्रश्नामध्ये म्हणजे हे प्रश्न अंश आणि छेदामध्ये हे प्रश्न दिलेला आहे. मग आपण अगोदर पाहायचं आहे इथं 1/22, 4/23, 9/24, 16/25 असं दिलेलं आहे. पण लक्ष देऊन जर पाहिलं तर इथं अंशाचा आपण अगोदर बघू. 1, 4, 9, 16, 25 आणि 36. तर 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36. म्हणजे ही संख्या सलग आहे 1, 2, 3, 4 असं. तर 6च्या नंतर जी संख्या, 6च्या पुढे जी संख्या येते ती 7 येते. मग 7चा वर्ग किती येईल तर 49 येईल. आणि त्याच्यानंतर आता छेदामध्ये बघू 22, 23, 24, 25, 26, 27. म्हणजे ही संख्या देखील एकदम सलग आहे, त्यामुळे 27च्या नंतर पुढे 28 येईल. मग 49/28. आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 49/28. असेच प्रश्न येतात मित्रांनो परीक्षेला, अगदी सोपे असतात, फक्त आपण लक्ष देऊन बघायचं असतं. जर आपण ते लक्ष नाही देऊन बघितलं मग ते अवघड वाटणार, मग आपण घाई गडबडीमध्ये कसं तरी उत्तर दिलं ते नक्की चुकतं. पुढचा प्रश्न बघू. 169, 144, 121 म्हणजे हे देखील वर्गमुळाचाच प्रश्न आहे. 169 म्हणजे हे 13चा वर्ग आहे आणि 144 हे 12चा वर्ग आहे. 121 हे 11चा वर्ग आणि 10चा वर्ग 100 म्हणजे हे 10चा वर्ग आहे. मग आता ही देखील संख्या म्हणजे पाठीमागून अशी उलट येते, 13, 12, 11, 10, 10 नंतर त्याच्यानंतर 9. मग इथं 9चा वर्ग घेतला, 9चा वर्ग 81. मग आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर 81 येईल.
पुढचा प्रश्न बघू. संख्या मालिकेतील पाचवी संख्या कोणती? हा प्रश्न PSI मुख्य 2. तर मित्रांनो, प्रश्न तिसरा, संख्या मालिकेतील पाचवी संख्या कोणती? हा प्रश्न PSI मुख्य 2011ला विचारलेला प्रश्न आहे. अगदी सोपा आहे, फक्त आपण त्याला व्यवस्थित जर समजून घेतलं तर लगेच हा प्रश्न आपल्याला सुटणार आहे. 3 6 18 72 म्हणजे 3 1 3, 3 2 6 गुणाकार झाला इथं. तर 6 1 6, 6 2 12, 6 3 18 म्हणजे इथं देखील गुणाकार केलेला आहे आणि इथं मग समोर देखील गुणाकारच केलेला असेल. 18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 चौक 72 म्हणजे इथं 2 3 आणि 4 असा गुणाकार म्हणजे ती संख्या समोर वाढत गेलेली आहे. मग जर इथं 18 चौक 72 आला असेल तर मग आता पुढची संख्या एक पटीने वाढेल, म्हणजे 72 गुणिले 5 जर केलं तर आपलं उत्तर बरोबर निघेल. चला आपण काढू. 5 2 10ला 0 हातचा 1, 5 7 35 आणि 1 35 आणि 1 36, म्हणजे आपलं उत्तर 360 आलं. बघा, हे इतकं सोपं आहे. आपल्या प्रश्नाचं उत्तर डी 360 हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न देखील असाच आहे मित्रांनो. 17 34 102 408 वरील संख्या श्रेणीतील रिक्त स्थानी कोणती संख्या येईल? हा देखील प्रश्न PSI मुख्य 2011ला विचारलेला आहे. अगदी सोपा आहे आणि आपण आता तो सोडवायला घेणार आहोत. तर मित्रांनो, हा देखील प्रश्न आपण जो वरचा प्रश्न पाहिला होता तसाच हा देखील प्रश्न अगदी सेम आहे. 17 2 34 ही संख्या देखील समोर वाढत जाणार आहे, म्हणजे इथं 34 गुणिले 3 केलं तर 102 येईल आणि 102 गुणिले 4 केलं तर 408 येईल. मग आता याच्या जर पुढची संख्या काढायची असेल तर 408 गुणिले 5, 5 8 40 आणि 5 चौक 20 म्हणजे 2040 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल.
पुढील मित्रांनो, प्रश्न इतका इंटरेस्टिंग आहे, ह्याला कसलंही गणित करायची काही गरज नाही, वजाबाकी नाही न गुणाकार नाही, फक्त व्यवस्थित लक्षपूर्वक पाहायचं आहे. ही संख्या 13,576, 17,365, 75,361 आणि 63,517. तर ह्याच्या पुढचे दोन संख्या आपल्याला विचारण्यात आले. मग जर आपण लक्षपूर्वक पाहिलं तर ह्या संख्या अदलून बदलून आलेल्या आहेत. म्हणजे अदलून बदलून म्हणजे अदलाबदल झाली आहे या अंकाची. 13,578, 73,381. तर मित्रांनो, जर आपण या प्रश्नाला लॉजिक जर लावून पाहिलं तर ह्या संख्या जर अदलाबदल करून दिलेला असेल ह्या प्रश्नामध्ये आणि पुढची संख्या जर विचारली असेल तर आपण या ए ऑप्शनमध्ये, बी ऑप्शनमध्ये आणि डी ऑप्शनमध्ये संख्याच्या अदलाबदली केलेली ती संख्या तर दिलेली आहे, पण ह्या वरच्या ज्या संख्यामध्ये 8 इथं कुठेच नाही. मग इथं ऑप्शनमध्ये 8 यायलाच नको. इथं 8 आलं आहे, इथं 8 आलं आहे, म्हणजे हे चुकलं. यामध्ये पण 8 ही संख्या आहे, मग हे तर समोरचं येणार नाही, ही पण चुकलं. त्याच्यानंतरनं इथं पण 8 आहे, पण ह्या वरच्या प्रश्नामध्ये 8 कुठंच नाही, फक्त अंकांची अदलाबदल करून दिलेलं आहे. मग 8 जर इथं नाही तर मग ह्या उत्तरामध्ये 8 कुठेच येणार नाही. तर आपल्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी. तर मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला बघितल्यानंतर अगोदर भीती वाटली असेल की आता इथं कुठलं लॉजिक लागेल, पण लॉजिक कुठलेच लावायचं नव्हतं, फक्त इथं अंकाची अदलाबदल झाली होती आणि आपल्याला ते योग्य उत्तर द्यायला पाहिजे होतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला अशी नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूयात अशाच एका माहितीसोबत.